ओम सर्वेत्र सुखिनः सन्तु. लक्षात आलं? मगाचा आवाज किती डल किंवा असा आळसावलेला होता ना, आता हाच क्वालिटी आवाजाची आपली पुढे वाढलेली आहे. सर्वे संतु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा क्वश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शांतिः शांतिः शांतिः. हात खाली घेऊया सर्व. अर्थ अतिशय सोपा आहे श्लोकाचा. म्हणजे ज्यांना कुठलीही भाषा येत असेल तरी सुद्धा हा अर्थ कळायला सोपा आहे की सर्वेत्र सुखिनः संतु, सर्वजण सुखी असो, सर्वे संतु निरामया, सर्वे निरोगी असो, सर्वे भद्राणि पश्यन्तु, सर्वांचं चांगलं हो, मा क्वश्चित दुःखमाप्नुयात म्हणजे कोणालाही कधी दुःख न मिळो, हा त्याचा अर्थ आहे. अर्थ अतिशय चांगला आहे आणि यातच आपल्या भारतीय संस्कृतीचा गौरव आहे. कारण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मी माझ्यासाठी काही मागत नाही, मी सगळ्यांसाठी मागतो. आपल्या सगळ्या प्रार्थना ज्या आहेत त्या पुरा जुन्या ज्या प्रार्थना आहेत वैदिक काळातल्या वगैरे, त्या सगळ्या प्रार्थना आहेत ह्या सगळ्या अनेक वचनी आहेत, त्या सगळ्यांसाठी मागितलेल्या आहेत. सर्वत्र सुखी नसून तुम्ही एकटा सुखी हो असं नाही. तर त्यावेळी आपल्याला माहीत होतं की मी एकटा सुखी होऊन उपयोग नाही, सगळे सुखी झाले, सगळे दुःखी असले, मी एकटा सुखी होऊ नाही शकत. ते सर्वजण सुखी असणं फार गरजेचं आहे, सर्वजण निरोगी असणं गरजेचं आहे. सर्वे भद्राणी पश्यन्तु, सर्वांचंच चांगलं हो. आपल्या सगळ्या प्रार्थना अनेक वचनी आहेत वेद काळातल्या, म्हणजे इव्हन आपला गायत्री मंत्र जो आहे सर्वश्रेष्ठ, तो अनेक वचनी आहे. धियो यो ना प्रचोदयात, आमच्या आमच्या सर्वांच्या बुद्धीला प्र प्रेरणा देव असा जो अर्थ आहे. किंवा आपण जे गणपतीची आरती झाल्यावर जो ढम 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 वाजून मोठ्या मोठ्याने आरती करतो आणि शेवटी ओम यज्ञेन यज्ञमय जंतक म्हणतो, तो संपूर्ण ती प्रार्थना आहे. त्याला कुबेर सूक्त म्हणतात किंवा mantra pushpanjali आपण म्हणतो, ती अनेक वचनी आहे. यातच आपला गौरव आहे. सांगायचा उद्देश हा की ह्याच पद्धतीने भारतीय संस्कृतीने अनेक काही गोष्टी निर्माण केलेल्या आहेत. त्यातलंच एक महत्त्वाचं जे आपण आज सगळ्यात बाजूला काढलेले, साईडलाईन केलेले, की त्याच्याविषयी अनेक काही प्रवाद निर्माण करायला लागले, त्याला त्याला आपण म्हणतो मंत्रशास्त्र. मंत्र म्हटल्यावर सगळ्यांना जरा काहीतरी विचित्र वाटतं, मंत्र होय हे काहीतरी वेगळंच आहे. पण मंत्र म्हणजे दुसरं दुसरं तिसरं काही नाही, हेच मी सांगायला तुम्हाला सगळ्यांना बोलवलं की मंत्र म्हणजे काय, मंत्र म्हणजे काय सगळ्यांना मंत्र माहीत आहेत का? काय आपण मंत्र म्हणजे काय म्हणतो आपण, काय मंत्र मंत्रावर आपलं काय डोळ्यात डोळ्यासमोर येतो, काय त्याची व्याख्या आपण केली?
देवाला स्मरण करायचं, ज्याने भक्ती करायची.
हां, देवाला स्मरण करणं, देवाला स्मरण करणं किंवा मंत्र म्हणजे काय? तर मंत्र म्हणजे <clears throat> खरं सा भाषेत जर सांगायचं झालं तर मंत्र म्हणजे एक ठराविक शब्द किंवा ठराविक शब्दांचा संच.
जसा राम झाला, कृष्ण झाला, किंवा एनिवे बिस्मिल्ला झाला, एनी एनी शब्द तुम्ही निवडा, तो एक शब्द आहे, त्याचा संच. मंत्र म्हणजे काय? ते शब्द. मंत्र म्हणतो म्हणजे आपण काय करतो की एखाद्या ठराविक शब्दातील शब्दांचा उच्चार करत राहतो, सगळं नाही म्हणत आपण, कुठला तरी शब्द एक निवडतो. आपल्याला कोणतरी सांगतं की हे हे हा मंत्र म्हण, मग आपण तो मंत्र एक निवडतो, एक शब्दसंच निवडतो आणि त्या शब्दांचा आपण काय करतो, वारंवार रिपिटेशन करतो. त्याला आपण म्हणतो की repeated exposure of particular frequency. शुद्ध मराठीमध्ये त्याला आपण जप करणे म्हणतो. जप करतो म्हणजे आपण एक पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सी वारंवार वारंवार निर्माण करतो. तर मंत्र म्हणजे काय? शब्द किंवा अक्षर किंवा एक ठराविक शब्दांचा संच, शब्द किंवा शब्दांचा संच, राईट? मग शब्द म्हणजे काय? शब्द म्हणजे काय? शब्द म्हणजे काय? आता मी शब्द बोल म्हणतोय की नाही, तुम्हाला कळतायत की नाही, ऐकायला येतात का तुम्हाला? त्याचा वास दिसतात का? मी म्हणतो ते शब्द दिसतात का तुम्हाला कोणालाही? त्याला वास येतो का त्या शब्दांचा? त्याला रूप आहे का? त्याला रस म्हणजे चव आहे का? त्याला कुठला आकार आहे का? त्याचा स्पर्शही होत नाहीये, तरी सुद्धा मी काहीतरी बोलतोय आणि तुम्हाला ऐकायला येत आहे, म्हणजे तुम्ही माझ्याशी कनेक्टेड झालेला आहात, राईट? म्हणजे तुम्हाला ते कसं ऐकायला येत आहे? ध्वनी, करेक्ट. शब्द म्हणजे काय? ध्वनी. आपण शब्द निर्माण करतो म्हणजे काय करतो की ध्वनी निर्माण करतो. मी इथे माझ्या स्वरयंत्रातून आणि माझ्या मुखावाटे माझ्या जिभेला किंवा जीभ अनेक ठिकाणी नेऊन टेकून काही एक विशिष्ट ध्वनिसंच निर्माण करतो. ती ध्वनिसंच निर्माण करतो म्हणजे मी काय करतो, निर्माण करतो, खरं कंपनी निर्माण करतो. ध्वनी निर्माण करतो म्हणजे काय? कंपनी निर्माण करतोय. ही कंपनी तुमच्या कानावर कर्णपटलावरून आदळतात, कर्णपटल तुमचं व्हायब्रेट होतं, म्हणजे कंपित पावायला लागतं, कंपन पावायला लागतं. तिथे आपल्या मेंदूतून ज्ञानतंतू आलेले असतात, तर ज्ञानतंतू आपल्या ब्रेनला संदेश देतात की समोरच्या व्यक्तीने असा असा शब्द म्हटलेला आहे आणि आपल्याला त्या शब्दाचा बोध होतो. अर्थात ही प्रक्रिया अगदी मायक्रोमिलियन सेकंडमध्ये होते. तर ज्या क्षणाला मी एखादा शब्द म्हणतो त्या क्षणाला तुम्हाला तो कळलेला असतो किंवा ऐकलेला असतो, राईट? तर मंत्र म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल, जी मी नवीन व्याख्या केली माझ्या पद्धतीने, मंत्र म्हणजे एक ध्वनी कंपन लहरीचा संच. आणि आपल्या एका संस्कृतच्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे, कारण मी म्हणून ते वाक्य टायटल दिलं की अक्षरांचे झाले मंत्र, कारण मी अक्षरांचे झाले मंत्र टायटल चुकीचं आहे, कारण अक्षर हेच मंत्र. कारण आपल्याकडे संस्कृतमध्ये अर्थाचा श्लोक आहे की अमंत्रम अक्षरम नास्ती. कुणी ऐकला का श्लोक? अमंत्रम अक्षरम नास्ती नास्ती मूलम अनौषधम अयोग्य पुरुषा नास्ती योजक तत्र दुर्लभा, असा त्या संपूर्ण श्लोक आहे. पण त्यातली पहिली ओळ आपल्या कामाची आहे. पहिली ओळ सांगते की अमंत्रम अक्षरम नास्ती. याचा अर्थ सांगायच्या आधी आधीच्या खालच्या तीन ओळींचा अर्थ सांगतो. दुसरी ओळ म्हणते की नास्ती मूलम अनौषधम. ही आयुर्वेदासाठी मूळ हे चांगली सूचना आहे किंवा चांगली ओळ आहे. काय की हे ऋषी मुनी हा श्लोक करता असं सांगतोय की कुठलंही मूळ असं नाही, मूळ म्हणजे वनस्पतीचं मूळ, की ज्याचा औषध म्हणून उपयोग करता येत नाही. प्रत्येक मूळ हे औषधच आहे.
लक्षात आलं का? नास्ति मूलम अनौषधम म्हणजे मूळ, प्रत्येक मूळ हे औषधच आहे. आणि तिसरी ओळ ओळीत म्हणतो अयोग्य पुरुष नास्ति, म्हणजे काय की प्रत्येक व्यक्ती अयोग्य व्यक्ती या जगात अस्तित्वातच नाही. त्याचा सरळ अर्थ असा आहे अर्थ असा आहे की प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या कामासाठी योग्य आहे. चौथी आणि शेवटची ओळ महत्वाची की योजक तत्र दुर्लभ, म्हणजे कुठली व्यक्ती कुठल्या कामाला योग्य आहे हे माहीत असलेला योजक दुर्लभ आहे, हे माहीत असलेला ज्ञानी दुर्लभ आहे. मग आपण काय करतो, एखाद्या ड्रायव्हरला मॅनेजर बनवतो, मॅनेजरला ड्रायव्हर बनवतो, दोन्ही लोक तिथे चुकतात आणि मग आपण म्हणतो की ती माणूस ती व्यक्ती काही कामाची नाही होत, त्याला काही येत नाही. खरं म्हणजे त्याला आपण चुकीचं काम केलेलं, त्यामुळे आपली चूक झाली. योजक तत्र दुर्लभ, अयोग्य पुरुष नास्ति हा संस्कृतमधला श्लोक आहे. त्यातल्या पहिल्या ओळीचा अर्थ त्याचा की अमंत्रम अक्षरम नास्ति म्हणजे अमंत्र असलेलं अक्षर नाही. त्याचा सरळ ओळीमध्ये अर्थ असा होतो की प्रत्येक अक्षर, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका, की प्रत्येक अक्षर हा मंत्रच आहे. काय म्हटलं लक्षात आलं की आपण जे राम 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 म्हणतो किंवा ओम नमः शिवाय म्हणतो किंवा ओम गं गणपते नमः म्हणतो किंवा गायत्री मंत्र म्हणतो, हेच मंत्र नाहीये. श्लोककर्ता असं सांगतो की प्रत्येक अक्षर, आपल्या मुखावाटे बाहेर पडणारा प्रत्येक शब्द, प्रत्येक अक्षर, प्रत्येक ध्वनिकंपन हा मंत्रच आहे. मग तुम्ही गम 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 म्हणत राहिला तरी तो मंत्र आहे, तुम्ही ठम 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 म्हणत राहिला तरी तो मंत्र आहे, तुम्ही ढा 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 म्हणत राहिला तरी तो मंत्र आहे, तुम्ही नाही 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 म्हणत राहिला तरी तो मंत्र आहे, तुम्ही वडापाव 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 म्हणत राहिला तरी तो मंत्र आहे. कारण अक्षरांचा संच आहे. आपल्या मुखाद्वारे बाहेर पडणारं प्रत्येक अक्षर, प्रत्येक शब्द हा काय आहे? मंत्र आहे. कारण स्पष्ट शब्दात लिहिलेलं आहे की अमंत्रम अक्षरम नास्ति. कळतंय मी काय म्हणतो तुम्हाला, खूप काय सांगतोय? मग याचा अर्थ असा आहे की अमंत्रम अक्षरम नास्ति, मग हे मंत्र अक्षर आहे, हे ध्वनीचा संच आहे. मंत्र म्हणजे कंपन लहरींचा संच, बाकी काहीच नाही, फक्त ध्वनी स्पंदन. आत्ताच आपण मगाशी मी सांगितलं तुम्हाला, मी जे शब्द म्हणतोय हे शब्द कशा रूपात अस्तित्वात येतात? फक्त कंपन लहरींच्या स्वरूपात अस्तित्वात येत आहेत. आणि मग पुढे श्लोक करता असे सांगतात की ह्या ज्या कंपन लहरी आहेत हे आपल्याला काही विशिष्ट फळं देतात. आपण निर्माण करत असलेली प्रत्येक कंपन लहर ही काही विशिष्ट फळं, विशिष्ट रिझल्ट्स, विशिष्ट परिणाम आपल्यापर्यंत घेऊन येतात.